थोडं. तर चला सर्वांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ आणि शुभ संध्याकाळ. तर आज आपण एक खास कार्यक्रम सुरू करतोय आजपासून नवीन साधकांसाठी. कारण काय होतं, तुम्ही तर विहंगम कम्युनिटीला बऱ्याच यातले पण जोडलेले आहात, पण तरी सुद्धा काही जण कार्यक्रमाचे नुसते व्हिडिओ बघतायत, काही जण नुसते अनुभव वाचतायत, कार्यक्रमाला फार थोडे येतात. कारण महत्वाचं पहाटेचा आपला जो कार्यक्रम असतो 4:30 ते 5:30, त्याला उठणं होत नाही आणि मग वेळ पण नसतो. तर आता अजून एक वेळ आपण वाढवत आहोत नवीन साधकांसाठी. सध्या तरी आत्ता तरी 6 ते 7:30 ठरलेली आहे. यातून तुम्हाला विचारली होती, नवीन साधकांचा आपण एक ग्रुप केलाय, यातून तुम्हाला वेळ विचारली होती, पण एक दोन साधकांनी फक्त रिस्पॉन्स दिलाय. तर या ग्रुपवर तुम्ही वेळ द्या, तुम्हाला सोयीस्कर एक 2-4 वेळ सांगितलेत आम्ही त्याप्रमाणे. कारण आपल्या मेन ज्या कार्यक्रमाच्या वेळ आहेत पहाटे 4:30 ते 5:30 आपलं मोफत ध्यान चालू असतं. तर यामध्ये उठणं होत नाही, पण आम्ही जे उठतोय ते आम्हाला अगणित फायदे होत आहेत. आणि हे ध्यान थोडं अर्धा पाऊण तास 1 तास असतं, त्यामुळे नवीन साधकांना झेपत नाही लगेच. म्हणून मग आता खास हलके फुलके ध्यान प्रकार या नवीन कार्यक्रमात सुरू करणार आहोत. महत्वाचं म्हणजे सगळी विहंगम बद्दल माहिती महत्वाची मिळत राहणार आहे, कारण vihangam ही NGO आहे, सेवाभावी मनुष्य जातीच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असते. आता सर्वांगीण म्हणजे आध्यात्मिक आहे, आर्थिक आहे, परत तुमचं शारीरिक आहे, मानसिक आहे, सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण घेतो. 90% कार्यक्रम मोफत असतात, 10% पेड आहेत. या पेड कार्यक्रमामध्ये महत्वाचं मासिक ओंकार ध्यान रात्रीचं आणि सकाळचा योगा, हे कंटिन्युअसली महिनाभर पेड कार्यक्रम अत्यंत कमी शुल्कमध्ये चालू असतात. तर आजपासून आपला रात्रीचा ओंकार ध्यान पण सुरू होतंय 9:30 ते 10, फी आहे 250 रुपये, आणि सकाळचा योगा 7:30 ते 7:30 प्राणायाम योगा. तर हे दोन आहेतच कोर्स पेड, मोफत आहेतच. आता बघा खूप छान कार्यक्रम संध्याकाळी 4 वाजता सुरू होणार आहे, म्हणून आपल्याला 4च्या कार्यक्रमाला धक्का नाही लावायचा आहे. 4 ते 5 आपल्याला आता पुस्तक आपलं होतंय, वेद सुरू करतोय आपण. तर अथर्व वेद सुरू होतोय, ज्ञानेश्वरी सुरू होतीये, दासबोध सुरू होतोय.
हे मोफत आहेत सगळे कार्यक्रम, पहाटेचाही मोफत आहे. परत एप्रिलमध्ये शरीर शुद्धी आहे, तो पेड आहे थोडासा आठवड्याचा. तर असे विविध कार्यक्रम चालू असतात. याची सगळी माहिती तुम्हाला vihangam कम्युनिटी ग्रुपवर असतेच. पण आपल्यामध्ये अजून मोफत आपण खूप काही गोष्टी करतो, त्या फक्त ध्यानी साधकांना असतात. उदाहरणार्थ पंचतत्व चिकित्सा, कुठलाही शारीरिक आजार घ्या, साधा हातावर कलर लावून आपण बरे होऊ शकतो. मग हे आम्ही सगळ्यांना नाही देऊ शकत, कारण आमचे जे चिकित्सक आहेत विहंगमचे, सेवा करतायत ते सगळे. आता तुमच्यासाठी ध्यान घेणार आहे, तुम्हाला वेगळी वेगळी माहिती थोडी थोडी सांगणार आहे, तुम्हाला विहंगमचं सगळं सांगणार आहे. हे मोफत सगळं आहे, योगदान तुमच्यासाठी करणार आहे. ते पण सगळे पुढे आलेत व्हॉलेंटियर्स, तर मी ओळख करून देतेच आता. पण हे नवीन ग्रुप एक ट्रायल सुरू आहे, तुम्ही संधी घेतली तर चालू राहणार आहे, नाही तर नाही राहणार चालू. कारण आमचे हे जे घेणारे साधक आहेत तुमच्यासाठी, ते कार्यक्रम पण अटेंड करतायत. तर हे एक लक्षात घ्या. आता महत्वाचं ओळख करून द्यात व्हॉलेंटियर्सची. तर आता पहिल्यांदा आपल्याला आज ध्यानाबद्दल माहिती सांगणार आहेत सुजाता कदम मॅडम, आणि आज ध्यान घेणार आहेत नूतन पवार मॅडम, गुजरातच्या आहेत त्या, गुजरातवरून ध्यान घेणार आहेत. आणि एक 2-3 वर्ष हे सगळे जोडलेले आहेत विहंगमला. सुजाता मॅडम पुण्यात असतात, साताऱ्यात असतात. तर आता सुजाता मॅडम तुम्ही व्हिडिओ ऑन करू शकता. आणि एक ध्यानाची प्राथमिक माहिती, त्यासाठी मला एक थोडंसं आता बोलावंसं वाटलं एकदम. आता एक जस्ट फोन आला युट्यूब बघून, आणि युट्यूब बघून फोन आला आणि जस्ट आता, म्हणून तर मला हे लिंक टाकता नाही आली आमच्या व्हॉलेंटियर्सला. युट्यूबवरून एक फोन आला, त्या मॅडम मला म्हणाल्या, मॅडम मला ना तुमचा आता एक व्हिडिओ मिळाला ओंकार ध्यानाचा, आणि मला ते दीर्घ श्वसन हे ते जॉईन करायचं. म्हटलं काय झालं, तर त्या म्हणाल्या, आता मी इथे ऑनलाईन नाही सांगू शकत एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम होता. त्या म्हणाल्या या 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 ट्रीटमेंटसाठी मी ट्रीटमेंट घेतली डॉक्टरांची आणि गोळ्यांनी सगळे साईड इफेक्ट झाले आणि गेले 2 वर्ष मी डिप्रेशनमध्ये, ज्याच्यासाठी मी गोळ्या घेते त्या गोळ्यांनीच हे झालं ते झालं ते झालं हे झालं, सारखं मला शारीरिक काहीतरी होतंय. आणि शेवटी आता माझे डॉक्टरच म्हणाले आता तुम्ही करा meditation. मग आता बघा डॉक्टर कित्येक सांगायला लागले meditation करा. आताच एक फोन झाला आपल्या साधकांचा, त्या म्हणाले माझं डोकं तुफान दुखतंय, आज मी मीटिंग नाही जॉईन केली सकाळी, आता संध्याकाळचं झाला आपला कोर्स आहे, घरात दोघी दुखतायत. म्हटलं होणारच आहे मॅडम. मी काय सांगितलंय, मार्च महिना कसा आहे, पृथ्वी बदलतीये लक्षात घ्या, ग्रह बदलतायत, तारे बदलतायत, सूर्य बदलतोय, युनिव्हर्स बदलतोय. आपल्याला बदलायचंय, आपल्याला ध्यानच करायचंय. ध्यान नाही केलं तर आपण इथून पुढे नाही सस्टेन करणार. मार्च सुरू झालेला आहे म्हणून ध्यानाला फोकस केला आहे. तर नवीन साधकांना मी या एका शब्दात महत्व सांगितलंय. आता डॉक्टरी उपाय चालणार नाही तर नाही काही करू शकणार डॉक्टर, ऑनलाईन सांगतीये. आता फक्त ध्यानच आपल्याला, ध्यान आणि ध्यान. तर बाकीची माहिती सांगतायत आपल्याला सुजाता मॅडम. मॅडम सांगा, सुरू करा.
नमस्कार सर्वांना.
ची ओळख करून द्या थोडी तुमच्या शब्दात.
आज आपण हा नमस्कार. आजच्या संध्याकाळच्या विहंगमच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व नवीन आणि जुन्या साधकांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण नवीन विषय जाणून घ्यायला आलेलो आहोत. तर नवीन कार्यक्रम असा चालू होतोय, नवीन लोकांना छान आपल्या विहंगमची माहिती देणं. आपली vihangam ही संस्था इतके हजारो प्रकारची माहिती याच्यामध्ये मिळेल आपल्याला, सर्व प्रकारची, सर्व मानवाची सर्वांगीण उन्नती होण्यासाठी या संस्थेनं आपल्या डॉक्टर मंगल हेमंत धेंड या मॅडमनी ही संस्था चालू केलेली. या संस्थेमार्फत मोफत अनेक कार्यक्रम सुरू असतात, परंतु मानवाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी या प्लॅटफॉर्मवर अनेक कार्यक्रम होत असतात. तसेच अनेक वेबसाईटवरती अनेक कोर्स आहेत, युट्यूबला बरेचसे व्हिडिओ पडलेले आहेत आणि रोजचे कार्यक्रमही सुरू असतात. तर सर्व साधकांनी याचा लाभ घ्यावा. तर आज आपण आजचा विषय असा घेतलेला आहे की ध्यान म्हणजे काय. तर आपला हा meditation चा महत्वाचा ग्रुप आहे. तर याच्यामध्ये आपल्याला प्रथम ध्यान म्हणजे काय हेच समजत नाही, सुरुवातच आपली तिथून असते. तर असे 4-5 मुद्दे घेतलेत आपण की ध्यान म्हणजे काय, ध्यानाचं महत्व काय आहे, ध्यान केल्यामुळे होणारे फायदे काय आहेत, ध्यानामुळे होणारे शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक बदल काय होतात आणि ध्यानाचे प्रकार. तर याप्रमाणे आपण रोज एक एक विषय घेणार आहोत. तर पतंजली ऋषी या ऋषींनी अष्टांग योगामध्ये जे 8 प्रकार योगाचे सांगितलेले आहेत त्यातला 7वा प्रकार हा ध्यान आहे. पहिला यम, दुसरा नियम, तिसरा आसन, चौथा प्राणायाम, पाचवा प्रत्याहार, सहावा धारणा, सातवं ध्यान आणि आठवं समाधी. समाधीच्या पूर्वीची अवस्था म्हणजे ध्यान अवस्था असते. तर या ध्यान अवस्थेविषयी ही जी अतिशय महत्वाची आहे, आपल्या मनुष्यानं ध्यान केल्यानंतर काय काय होऊ शकेल, तर यासाठी आपण या ध्यान अवस्थेचा आज अभ्यास करणार आहोत. अनेकांच्या मनात प्रश्न पडला असेल की काय असेल ध्यान म्हणजे, आपण सर्वसामान्य लोक करू शकतो का? अनेक योगी, ऋषी मुनी, अनेक लोक करायचे, वर्षानुवर्षे करायचे, अनेक जन्म जात होते त्यांचे. मग ही सोपी प्रक्रिया आहे का, का अवघड आहे, ते किती वेळ करावी लागते, त्याचे फायदे लगेच मिळतात का? तर या सर्व प्रश्नांना आपल्याला आता उत्तर मिळणार आहे. तर अनेकांच्या मनात प्रश्न आले असतील. आता तुम्ही बरेच जण योगासन, योगा माहितीच आहे सर्वांना, योगासन करत असाल, ओंकार जप करत असाल, तर योगासन म्हणजे ध्यान आहे का, का ओंकार जप म्हणजे ध्यान आहे?
का अजून काही वेगळं आहे? तर आपल्याला बऱ्याच वेळेला ध्यान म्हणजे गौतम बुद्धांची मूर्ती दिसते, ध्यानस्थ असलेली गौतम बुद्धांची शांत मूर्ती दिसते. त्या मूर्तीचे डोळे अर्धोन्मिलित असतात आणि त्या मूर्तीच्या चेहऱ्यावरती इतकं प्रचंड समाधान असतं, इतकं प्रचंड समाधान असतं आणि ओठांवरती एक गूढ स्मित असतं. कारण गौतम बुद्धांनी अंतरंगात डोकावून आपल्या आत्म्याला प्रकाशित करून ते चैतन्यात विलीन झाल्यामुळं ध्यानाच्या अवस्थेतून ही त्यांनी प्रक्रिया पूर्ण केल्यामुळं त्यांना ते अतिशय असीम शांतता मिळालेली आहे. म्हणून त्यांच्या ओठातील गूढ स्मित आहे ते आपल्याला मन भावून घेतं. तर आपण ध्यान म्हणजे काय याविषयी माहिती घेतोय. ध्यान म्हणजे खरं तर विश्रांती. आपण रोज किती कामं करत असतो, कितीतरी सकाळपासून रात्रीपर्यंत अनेक प्रकारची कामं करत असतो, अनेक ठिकाणी जावं लागत असतं, अनेक ताणतणाव सहन करावे लागत असतात. तर या ताणतणावाला आपल्याला पर्याय नाहीये, या सर्व गोष्टी तर कराव्याच लागतात. याच्यातून बाहेर कसं यायचं? तर त्यासाठी ध्यान म्हणजे विश्रांती असं एक म्हटलं जातं. तसंच मनाला ताणतणावरहित मनाला शिथिल करणे म्हणजे सुद्धा ध्यान. तसेच एकाग्रता, केवळ शिथिल नाही करायचं तर त्याच्यामध्ये आपल्याला मन एकाग्र करायचं आहे, जागरूकता ठेवायची आहे आणि या जागरूकतेमध्ये स्वतःला प्रेझेंट मोमेंटमध्ये ठेवणं म्हणजे ध्यान. आपण त्यावेळेला पूर्णपणे गर्क राहून चालणार नाही, ट्रान्समध्ये जाऊन न जाता आपल्याला प्रेझेंट मोमेंटमध्ये ठेवणं म्हणजे ध्यान. तसेच आपला कॉन्शियसनेस वाढवणे, एखाद्या छान गोष्टीमध्ये तल्लीन होणे म्हणजे सुद्धा ध्यान. तर आता हे ध्यान आपण कुठल्या माध्यमातून करतो? तर यासाठी माध्यम पहिलं म्हणजे आपलं मानवी शरीर आहे. या मानवी शरीराची आपल्याला अजिबातच जाणीव नाहीये की हे शरीर म्हणजे काय प्रचंड गौड बंगाल आहे, केवढं अवाढव्य रहस्य, गूढ रहस्य या मानवी शरीरामध्ये लपलेली आहेत आणि या मानवी शरीराच्या माध्यमातून आपण ब्रह्मांडातील चैतन्याशी एकरूप होऊ शकतो या ध्यानाच्या माध्यमातून. हे बऱ्याच आपल्या लोकांना कल्पना नाहीये. 84 लक्ष ज्या वेळेला जन्म होतात त्यानंतर मानव देह मिळतो. मानव देह हा अतिशय अतिशय महत्वाचा आहे आणि या मनुष्य देहामध्ये पाठीचा कणा हा ताठ असतो. तुम्ही बघा, कोणत्याही प्राणी जे जीवजंतू आपल्या सृष्टीवरती आहेत तर कोणत्याही प्राण्याचा कणा हा ताठ नाही, पाठीचा कणा हा ताठ नाही. तर पाठीच्या कण्यामध्ये अनेक चक्र आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. तर या चक्रांचा तसेच कुंडलिनी शक्तीचा वापर करून आपण मानवाचा महामानव करून ब्रह्मचैतन्याशी एकरूप होण्यासाठीच हा मानवी देह मिळालेला आहे. आपण जर नेहमी नेहमी साधना केली तर आपल्याला आपल्या मनुष्याच्या शरीराची सामर्थ्याची कल्पना नक्कीच येईल. शरीराला आपण ध्यान करताना काय करतो तर सतत बडबड करणाऱ्या अस्वस्थ मनाला शांत करतो. काय करतो? सतत बडबड करणाऱ्या अस्वस्थ मनाला शांत करतो. त्यासाठी आपण श्वासापासून सुरुवात करायला हवी. आपल्या श्वासासोबत प्रवास करणे, श्वास येत असताना, बाहेर जात असताना श्वासाचं बारकाव्यानं निरीक्षण करणे म्हणजे ध्यान. या वेळेला आपण आपल्याला जे आवडेल ते आसन घेऊ शकतो. सुखासनात बसणे, डोळे बंद करणे आणि आपल्या नैसर्गिक श्वासाबरोबर राहणे म्हणजेच आपण ध्यान अवस्थेत जातो. meditation ध्यान, meditation किंवा ध्यान हा एक मानसिक व्यायाम आहे. तो कशाचा व्यायाम आहे? मनाचा व्यायाम आहे, मानसिक व्यायाम आहे, ज्यामध्ये विश्रांती, एकाग्रता आणि जागरूकता याचा समावेश होतो. ध्यान हा मनाचा आणि मेंदूचा व्यायाम आहे. असं सांगितलं जातं की ग्रुपमध्ये ध्यान केलेलं खूप चांगलं असतं. नवीन आणि जुने साधक एकत्र असतील आणि त्या सर्वांनी मिळून ध्यान केलं तर नवीन साधकांना जुन्या साधकांची एनर्जी मिळते, त्यांची प्रगती नवीन साधकांची लवकर होते. त्यामुळे ग्रुप ध्यान नवीन साधकांनी नक्की करावं. नवीन लोकांना जुने साधक एनर्जी देतात, त्यामुळे त्यांची प्रगती होत असते. या आपण ध्यान करताना काय होतं मुख्य म्हणजे आपली ऊर्जा वाढते. सर्व काही एनर्जी आहे. आताचं जे युग आहे ते एनर्जीचं आहे, ऊर्जेचं आहे. एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन या पलीकडे काहीही नाही. तर आपण ध्यान अवस्थेत बसल्यानंतर शरीराला एक आकार देतो, सुखासनात बसतो, हाताची मुद्रा करतो, डोळे शांत मिटून घेतो. अशा अवस्थेमध्ये आपले शरीर एका पिरॅमिड सारखे दिसते आणि पिरॅमिडचा आकार हा आपल्याला ध्यान अवस्थेमधून जायला खूप मदत करतो. आणि आपले नाक म्हणजे पण पिरॅमिडच आहे. तर असं शांत डोळे मिटून बसलेले असताना आपण श्वासावर बारीक निरीक्षण करतो. श्वास येतोय का जातोय यावरती निरीक्षण करत बसतो. हा श्वास कुठून येतो बरं? ब्रह्मांडातून येतो. या ब्रह्मांडातून येणाऱ्या, निसर्गातून येणाऱ्या श्वासावरती आपण जितकं बारीक निरीक्षण करतो तितकी आपल्या दोन विचारांमधील पोकळी वाढत जाते. अनेक विचार येत असतात मनात, पण पूर्ण निर्विचारता ही कधी येत नाही, लवकर येत नाही. तर विचार हे विचारांची प्रमाण कमी होतं, विचार हळूहळू हळू कमी होतात आणि हे विचार कमी झाल्यानंतर दोन विचारांच्या मध्ये फरक पडतो, गॅप पडतो. तसेच दोन श्वासांमध्ये ज्या वेळेला पोकळी निर्माण होते त्या पोकळीमधली शून्यता अनुभवणं म्हणजेच खरं ध्यान आहे. या पोकळीमध्ये ज्या वेळेला आपण विचार करतो, दोन श्वासांच्या मध्ये ज्या वेळेला पोकळी निर्माण होते आणि त्या पोकळीमध्ये आपण त्या अवस्थेमध्ये राहतो, त्यावेळेला ब्रह्मांडातून येणारी चैतन्य शक्ती आपल्या सहस्रारातून आतमध्ये शरीरात प्रवेश करते आणि तेच चैतन्य, तेच स्पिरिट आपल्या सहस्रारातून आपल्या शरीरामध्ये यावं लागतं. पण यासाठी आपल्याला पूर्ण मन शांत करावं लागतं. विचारांवर आपले कंट्रोल असावे लागतात. विचारांची शृंखला आपण आपल्याला थांबवता आली पाहिजे. म्हणजे जे विचार येत आहेत त्याला कंट्रोल करता आलं पाहिजे. त्या विचारांच्या तंद्रीत जर गेलो तर ध्यान घटत नाही. तर या दोन श्वासांमधली जी शून्यता आहे, पोकळी आहे, त्यामध्ये राहता आलं पाहिजे. तिथं जितकं जास्त वेळ राहू ना तेवढं आपलं ध्यान जमलं म्हणून समजा. या शून्यतेचा शोध घेणं म्हणजेच ध्यान आहे. ध्यानात सातत्य ठेवले तर या शून्यतेचा शोध लागतो. ही काही एक दिवसाची गोष्ट नाहीये. आपली बैठक रोजची हवी आणि आपल्याला इच्छा हवी की आपल्याला श्वासाशी जोडायचे, आपल्याला परमात्म्याशी जोडायचे, आपल्या ईश्वराशी जोडायचे, आपल्या परमतत्वाशी जोडायचं आहे. हे जर आपली प्रचंड प्रबळ इच्छाशक्ती असेल तर आपण या सर्व अवस्थांमधून पुढे जातो. मन निश्चल निर्विकारी बनते, श्वास मंद होऊ लागतो. त्यावेळी आपल्या शरीराची ऊर्जा वाढते. याच क्षणाला आपल्या शरीराची ऊर्जा वाढते आणि ऊर्जा वाढवण्यासाठीच ध्यान हे महत्वाचं आहे आणि त्यामुळं मग असीम शांतता मिळते. ही आपण ऊर्जा जी निर्माण केली ती कोणी आपणच केलेली आहे. ही आपण निर्माण केलेली ऊर्जा, ब्रह्मांडीय ऊर्जा जी निर्माण झालेली ऊर्जा आहे आणि सहस्रारातून जी ऊर्जा आपल्याला मिळत असते, तर ही ऊर्जा, ह्या दोन्ही ऊर्जांचं मिलन होऊन आपणच ईश्वर आहोत असा अनुभव येतो. ब्रह्मांडातून येणाऱ्या ऊर्जेतून आणि आपल्या शरीरातील ऊर्जेचं मिलन होऊन आपणच ईश्वराचा अंश आहोत, आपणच ईश्वर आहोत. अहम ब्रह्मास्मी. पिंडी ते ब्रह्मांडी, जे पिंडामध्ये आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे आणि आपल्या शरीरामध्ये कसे ब्रह्मांड निर्माण झालेले आहे, त्याचं अस्तित्व कसं आहे हे आपल्याला सर्व दिसू लागतं. आपल्या शरीरात लपलेले ब्रह्मांड आणि त्याची शक्ती, त्याची सिद्धी आपल्याला हळूहळू समजू लागते. दोन श्वासांमधील शून्यता एका ठराविक फ्रिक्वेन्सीला घेऊन जाते आणि या फ्रिक्वेन्सीमध्ये राहिल्यामुळं उच्च चेतनेच्या गोष्टी आपल्याकडे आकर्षित होतात आणि त्यामुळे आपले सर्व सर्व प्रश्न सुटतात. मग अशा वेळेला आपण सुखासनात बसू शकतो किंवा पद्मासनात बसू शकतो किंवा वज्रासनात सुद्धा आपण ध्यान करू शकतो. त्यावेळेला पिरॅमिड ज्यावेळेला आपल्या शरीराचा होतो त्याला शरीर वर्तुळाकार होते आणि ते शरीर वर्तुळाकार झाल्यामुळं ऊर्जा पण वर्तुळाकार फिरते. त्यामुळे ब्रह्मांडातील चैतन्य शून्याच्या पोकळीतून ते चैतन्य आपण त्या शून्याच्या पोकळीतून आपण घेऊ शकतो आणि त्या ब्रह्मांडीय ऊर्जेशी कनेक्ट होतो. आणि हे ब्रह्मांड म्हणजे शून्यत्व आहे. या शून्यत्वात विलीन होणे म्हणजेच ध्यान. यावेळी शरीराचे, मनाचे ब्रह्मांडीय ऊर्जेशी मिलन होते. त्या क्षणाला आपण शिवतत्वात मर्ज होतो. ज्या वेळेला जीवाशिवाचं मिलन होतं त्यावेळेला आपण शिवतत्वाला मर्ज होतो, शिवतत्वामध्ये विलीन होतो. तर हे शिवतत्व म्हणजे शिवशंकरांची मूर्ती आहे का हो? नाही. शिव म्हणजे कोणी देवता, कोणी व्यक्ती नसून ते एक तत्व आहे. संपूर्ण ब्रह्मांड, संपूर्ण स्पेस, अनादी अनंत अथांग, ज्याचा अंत नाही, सुरुवातही नाही आणि शेवटही नाही, ज्याचे मोजमापच करता नाही असे भव्य ते तत्व आहे. त्या तत्वामध्ये आपण विलीन होतो. मूलाधार चक्रामध्ये असलेली कुंडलिनी शक्ती आणि या सहस्रार चक्रातील शिवतत्वाचे म्हणजेच शिवशक्तीचे मिलन हाच मानवी जीवनाचे अंतिम ध्येय आहे. ज्या वेळेला आपण ध्यान करतो त्यावेळेला मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती वर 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 सहस्रार चक्राकडे धावू लागते आणि सहस्रार चक्रामध्ये असलेल्या शिवतत्वाशी तिचं मिलन झाल्यानंतर आपण परमचेतनेमध्ये पोहोचतो. आणि हेच या मानवी देहाचं, मानवी जीवनाचं ध्येय आहे. हेच आपल्या बऱ्याच जणांना समजत नाही. याच कारणासाठी आपण हा मानवी जन्म घेतलेला आहे आणि आपण हे सर्व विसरून या शरीराला संसार बंधनात सोडतो. परंतु मानवी शरीरामध्ये जे काही चक्र आहेत, जे काही ऊर्जा आहे, जे काही मेंदूची ताकद आहे, जे काही हृदयाची ताकद आहे, त्याचा आपण कधीच वापर करत नाही. आणि मेंदू आणि हृदय ही एवढी बलाढ्य यंत्र आहेत मानवी शरीरामधले की एवढं काही आकर्षण करू शकतात, काही गोष्टी घेऊ शकतात ब्रह्मांडातील, तसंच ब्रह्मांडाला देऊही शकतात. तर ह्या यंत्रांचा, आपल्या शरीरातील या सर्व यंत्रांचा वापर या मानवी देहामार्फत आपण करणं म्हणजेच ध्यान करणं. असं मी आज थोडक्यात माहिती पहिल्या भागाची घेतलेली आहे की ध्यान म्हणजे काय. तर उद्या आपण ध्यानाचं महत्व याविषयी माहिती घेऊ. तर आपण पुढं घेऊ शकता.
धन्यवाद मॅडम. सुजाता मॅडम धन्यवाद. अनुजा मॅडम तुम्हाला बोलायचंय? व्हिडिओ ऑन करताय अनुजा?
धन्यवाद मॅडम.
मॅडम, नूतन मॅडम घेऊ देत ध्यान आता, कारण 6:30 झालेत मीटिंग.
नाही, आता 10 मिनिटच राहिली आहेत, 7-8 मिनिटं राहिली आहेत. तुम्ही थोडस बोला, ओळख करून द्या आणि मग परत लिंकनी जॉईन करायला सांगून मग नूतन मॅडम ध्यान करायला चालते ना?
10. हो, नूतन मॅडम ध्यान घेतील. हो, सगळ्यांचा सर्वप्रथम
हा, आता ऐका, लिंक बंद पडेल तर परत एकदा त्याच लिंकने जॉईन करा, मग नूतन मॅडम ध्यान सुरू करतील.
हा याच लिंकला
तर अनुजा मॅडम व्हिडिओ सुरू करा. नेट नाहीये तुमचं?
नेटवर्क लो बँडविड्थ दाखवत आहे. एक मिनिट, दुसऱ्या.
बर. अनुजा पाटील मॅडम या नवीन साधक ग्रुपच्या कोऑर्डिनेटर आहेत सुलक्षणा दामोरीकर मॅडम आणि अनुजा पाटील मॅडम तुमचा ग्रुप सांभाळतील, व्हॉट्सअप ग्रुप. तुम्हाला काही शंका असेल तर ग्रुपवर पोस्ट करायचे, पर्सनल कम्युनिकेशन करायचं नाही. अनुजा मॅडम तुमची ओळख करून द्या आणि तुमच्यासाठी काय कार्यक्रम घ्यायचे, कसे घ्यायचे, कोणी घ्यायचे, केव्हा घ्यायचे, किती वेळ घ्यायचे, हे सगळं अनुजा मॅडम ठरवतील. करा मॅडम, ओळख करून द्या.
हो, आत्मवंदन. मी अनुजा सागर पाटील, गोव्यात असते मी आणि मी विहंगमला डिसेंबर पासून जोडली आहे आणि डॉक्टर मंगल धेंड मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं सगळे नवीन साधक आहे, म्हणजे ज्यांना बैठक नाही असं समजून हलकं फुलकं ध्यान, जसं मॅडम म्हणतात तसं हलकं फुलकं ध्यान आपण रोज संध्याकाळी देणार आहेत. आपल्यापैकीच म्हणजे आपण सगळ्यांपैकीच काही जणी ध्यान घेतील. तर तुम्ही तुमची वेळ जसं मॅडमनी सांगितलं तर तुम्हाला जी कम्फर्टेबल वेळ असेल ती तुम्ही ग्रुपवर कळवा.
तुमच्याबद्दल सांगा ना, तुम्ही काय करता, तुम्ही काय शिक्षण झालंय, ते महत्वाचं आहे कारण मॅडम जॉब करून वेळ देणार आहेत.
त्याप्रमाणे वेळेत पण बदल होतील. पण हा, हो, मी कम्प्युटर
हा, हा अनुजा मॅडम.
हो, मी कम्प्युटर इंजिनियर आहे आणि मी एका IT कंपनीत. आवाज येतोय?
आवाज येतोय. मास्टर इन कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. हा, काय करता जॉब वगैरे सांगा ना.
हा, मी मास्टर्स केलं कम्प्युटर इंजिनिअरिंग मध्ये आणि मी एका IT कंपनीत जॉब करते as a data analyst, database engineer म्हणून. तर मला सांगायचं की मी हे सगळा अनुभव, ध्यानाचा अनुभव डिसेंबर पासून घेतलाय. फक्त मला एवढंच म्हणायचं की तुमची जर आतून तळमळ असेल किंवा ध्यान करायची इच्छा असेल तर तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी मिळतील. मग त्या शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि आर्थिकही या सगळ्या तुमच्या विवंचना किंवा तुम्ही ज्या ह्याच्यापासून तुम्ही ध्यान कशासाठी करताय हे तुम्हाला इथं कळेल आणि तुमच्या सगळ्या समस्यांचं उत्तर इथं तुम्हाला मिळेल अशी मला आशा आहे, जे मला मिळालंय. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला काही शंका असतील तर ग्रुपवर विचारा किंवा कोऑर्डिनेटर आहेत आमचे, सुलक्षणा मॅडम आहेत, नूतन मॅडम आहेत,
शकुंतला मॅडम, आवाज व्यवस्थित येतोय तुमचा, चेक करा. मला आवाज मॅडमचा व्यवस्थित येतोय.
श्रद्धा मॅडम.
अनुजा मॅडम डिसेंबर मध्ये विहंगमला जॉईन झालेले आहेत.
तर ग्रुपवर तुम्ही
अवघे 2 महिने झाले, 2-2.5 महिने. पण जशा डिसेंबरला जॉईन झाल्या तसं त्यांनी ग्रीप सोडली नाहीये आणि आमूलाग्र बदल जीवनात झालेला आहे 2-3 महिन्यात. आणि 2-3 महिने एवढा त्यांना बदल झाला, एवढी विचारसरणी बदलली, एवढं घरातलं कॉन्ट्रीब्युशन बदललं, घरातले सगळे आनंदी झाले की त्या मला म्हटले मला काहीतरी विहंगमसाठी करायचंय.
प्रचंड सगळंच.
असे 2-3 साधकांना खूप इच्छा आहे, आमच्या नूतन पवार मॅडमना, श्रद्धा कदमना, सगळ्यांनाच आहे.
श्रद्धा मॅडम.
पण त्यांच्या ह्याच्यासाठी आपण हा ग्रुप वेगळा करून तुम्हाला मार्गदर्शन देऊ शकतायत. कारण काय आहे की सगळ्या गोष्टी नवीन साधकांना समजून सांगणे गरजेचे आहे. तर तुम्ही ह्याची संधी घ्यावी. तर अनुजा पाटील मॅडम जॉब करतायत तरी सुद्धा वेळ देणार आहेत तुम्हाला.
हो, आणि तुम्हाला ध्यानासाठी
तर आणि सुलक्षणा मॅडम ग्रुप कोऑर्डिनेट करणार आहेत, बाकीचे ध्यान घेणार आहेत, तुम्हाला वेगळी माहिती देणार आहेत. आणि मेन आपले कार्यक्रम चालूच आहेत विहंगमचे, ते पण तुम्ही जॉईन करायचे.
ते पण
हा, काय श्वेता मॅडम वेळ मिळाला काय?
आणि मेन म्हणजे मला असं वाटतं की नाही जोडायचे.
श्वेता कोल्हापुरे मॅडम, तुम्हाला वेळ मिळाला? मी आता ते शैलजा मॅडमना म्हटलं जोडले सगळे, पण कितपत वेळ मिळणार आहे? बोलताय का थोडं श्वेता मॅडम?
हा, नमस्कार.
हा.
मी श्वेता कोल्हापुरे.
हा.
मी शैलाताईंच्या मार्गदर्शनाखाली गेली 20 वर्ष योगाभ्यास करते आहे.
हा.
ध्यानाचा थोडाफार मी हे म्हणजे अभ्यास केलेला आहे.
हम्म.
मला अजून अनुभव चांगले घ्यायचे. शैलाताईंकडून मला आपल्या सर्व ध्यानाच्या पद्धतींचा आणि याचा इतका त्यांनी अनुभव सांगितलेला आहे की आम्ही खूप इम्प्रेस झालो आणि त्या अनुभवांमुळेच खरं आज आम्ही इथे आलो.
तर खूपच छान. म्हणजे तुमची नावं बघितली आणि मला एक असं झालं, मॅडमना वेळच होत नव्हता. शेवटी मी आता विचारलं, ते जोडले गेलेत, पण हे सगळे हायफाय लोक तू जोडलेत, पण त्यांना वेळ मिळणार आहे का असं मी म्हणाले.
हो. नाही नाही नाही, वेळ काढायचा.
तर त्या म्हणाल्या आता मी त्यांना परवा सांगितलं आणि मला सगळ्यांना तुमच्या योग शिक्षकांना हेच म्हणायचंय, थोडा वेळ द्या आणि तुमच्याकडे काय चमत्कार होत आहेत ते बघा.
नाही नाही, अनुभूती घ्यायचीच आहे आणि मला
थोडा एक महिना जरी वेळ दिला ना तरी तुमच्या योगाच्या अभ्यासात, तुमच्या स्वतःच्या आयुष्यात आणि तुमच्या स्टुडंटच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार होणार आहेत. थोडा तुम्ही वेळ दिला तर खूप तुम्हाला मिळणार आहे.
नाही
तर धन्यवाद श्वेता मॅडम.
म्हणजे thank you, thank you.
हा बोला.
Theoretically माहिती आहे सगळं ध्यान किती उपयोगी आहे, ते प्रॅक्टिकल करायचा योग बहुतेक तुमच्यामुळेच येणार आहे.
हा हा. नाही, नुसतं ध्यानच असं नाहीये मॅडम, नुसतं ध्यान असं नाहीये, लेटेस्ट टेक्निक. कारण आता ब्रह्मांड बदलतंय ना, कॉस्मस बदलतंय, युनिव्हर्स बदलतंय, त्या युनिव्हर्सच्या चेंजिंगला आपल्याला काही चेंज करायचंय ते थोडस आपण लक्षात घेतलं की आपोआप आपण येणाऱ्या ऊर्जेसोबत वाहत जाणार आहे फ्लो मध्ये छानपैकी, आणि ते जाणून घ्यायचे आपल्याला इथून.
हो, बरोबर आहे.
तर धन्यवाद. आता मी म्हणते परत लिंकनी जॉईन करा. नूतन मॅडम तुम्ही ध्यान सुरू करू शकता. तर ग्रुप आहेच आहे, तुम्हाला काही सांगायचंय विचारायचंय तर चला परत एकदा ग्रुप लिंक जॉईन करा, कारण थोडीशी फ्री लिंक केली आता या ग्रुपसाठी.
हो.
तर मी मीटिंग एंड करते. नूतन मॅडम तुम्ही सुरू करून ध्यान सुरू.
चालेल. हो हो हो.